नमस्कार, स्वागत आहे आपलं SPICE KANYA YouTube चॅनलवर. तर आज आपण बनवत आहोत Cheese paratha. मुलांना असं रंगीबेरंगी खायला असेल ना तर मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी आता आपण पाहूया कसं बनवायचा पराठा. तर एक वाटी मी त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेले, त्याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकलेले आणि त्यानंतर त्याच्यामध्ये ओवा घातला आहे, त्यानंतर मीठ आणि 1 चमचा तेल घालायचे. आता आपल्याला हे पीठ मस्त मळून घ्यायचं. हे मिश्रण अगोदर मिक्स करून घ्यायचे चांगलं. ओवा, बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ आपण घातलेलं आहे ते. आणि हे मिश्रण मिक्स झालं की आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं. आपण पोळीसाठी जसं पीठ मळतो ना तसंच पीठ हे मळून घ्यायचं. तेल टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून घेतलं त्या पिठामध्ये. पाणी थोडं थोडंसंच घालून आपल्याला पीठ मळायचं आहे. तर मी त्याला थोडंसं मऊ करून घेत आहे, कारण ते डाळीचं पीठ घातल्यामुळे पीठ थोडंसं जास्त चिकट बनते. आणि मग त्यासाठी आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं, मऊ थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. आता आपलं हे पीठ मळून झाले व्यवस्थित. आता ह्याला आपण 10 मिनिटासाठी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. थोडंसं मी त्याला तेल लावून घेतले, कारण पीठ तेल लावून ठेवल्यावर आणखीन मऊ बनतं. आता आपण पीठ सेट करण्यासाठी झाकून ठेवलेलं 10 मिनिटासाठी. आता आपण शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर कट करून घेतलेली बारीक. आता आपण ह्या पिठाची, भिजवून ठेवलेल्या पिठाची पोळी लाटून घेतली. त्यावर चीज आहे ते किसून घातले आणि हे जसं दाखवलं मी तसं फोल्ड करून घ्यायचं. त्यानंतर पोळपाटावर खाली शिमला मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीर टाकून याचा आपल्याला अलगदपणे पराठा लाटून घ्यायचा आहे. आणि तव्यावर तुम्ही तेल किंवा तूप टाकून हा खरपूस भाजून घेऊ शकता. आता मी दुसरा पण बनवून घेतला आहे आणि आता तो पण आपण भाजून घेत आहे. तर लहान मुलांना खूप आवडणारा पदार्थ आहे हा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सर्वांचे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.